नागराज मंजुळे यांनी दिग्दर्शित केलेला fandry हा चित्रपट चांगलाच गाजला. तर चित्रपटातील जब्या आणि शालू ही दोन पात्रसुद्धा खूप गाजली. या चित्रपटात जब्याची भूमिका somnath awaghade तर शालूचं पात्र राजेश्वरी खरातने साकारलंय. काही दिवसांपूर्वीच त्यांचा एक फोटो प्रचंड व्हायरल झाला होता. या फोटोमुळे या दोघांनी लग्नगाठ बांधली आहे का असा प्रश्न सर्वांना पडला होता. तर आता या दोघांचा आणखी एक व्हिडिओ नुकताच समोर आलाय. यात हे दोघे लग्नानंतरचे विधी करताना दिसतायत. त्यामुळे या दोघांचं खरंच लग्न झालंय का असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. दरम्यान याआधीही ही जोडी अनेक वेळा एकत्र दिसलीय. दोघेही एकमेकांचे चांगले मित्र आहेत. त्यांनी आपापल्या सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ शेअर केलेत. पण खऱ्या आयुष्यात या दोघांनी लग्न केलेलं नसून लग्नाचा फोटो आणि हा व्हिडिओ एका सिनेमाच्या शूटिंग दरम्यानचा आहे. सोमनाथने हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये शूटिंगचा सिम्बॉल वापरलाय. पण या चित्रपटाविषयीची माहिती अजूनही गुलदस्त्यातच आहे. मात्र त्यांच्या या फोटो आणि व्हिडिओमुळे तुमचं खरंच लग्न झालंय का असा प्रश्न चाहते विचारतायत. मात्र येत्या काळात आपल्या लाडक्या जब्या आणि शालूला मोठ्या पडद्यावर पाहण्यास तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.